मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात नकळत आपल्याला एखादी व्यक्ती भेटते, तिची विचारधारा आपल्या विचाराशी जोडल्या जाते आणि आपण तिच्याकडे आकर्षित होतो आणि या सगळ्यांचं रूपांतर प्रेमात होऊन जाते. आता प्रेम करणं हा काही गुन्हा नाही, पण प्रेम आणि आकर्षण यातला फरक प्रत्येकांना समजला पाहिजे. याच विषयावर आज मी तुमच्यासाठी व्हॅलेंटाईन डे स्पेशल एक मराठी कविता घेऊन आलो आहे. कवितेचे शीर्षक आहे प्रेम आणि आकर्षण. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ती नाही म्हणाली म्हणून तू निघालास आत्महत्या करायला. ती नाही म्हणाली म्हणून तू निघालास आत्महत्या करायला. किडामुंगी आहेस काय इतक्या सहजासहजी मरायला? अरे किडामुंगी आहेस काय इतक्या सहजासहजी मरायला? नऊ महिने गर्भात तुला वाढवले तुझ्या आईने. नऊ महिने गर्भात तुला वाढवले तुझ्या आईने. जीवापाड जपले तुला तुझ्या मोठ्या ताईने. जीवापाड जपले तुला तुझ्या मोठ्या ताईने. लोकांच्या शेतात कष्ट करतो तुझा बाप तुझ्यासाठी. लोकांच्या शेतात कष्ट करतो तुझा बाप तुझ्यासाठी. भाऊ दादा म्हणणारी दोन भावंड आहेत पाठी. भाऊ दादा म्हणणारी दोन भावंड आहेत पाठी. या सगळ्यांची माया फक्त तिच्यासाठी विसरलास. या सगळ्यांची माया फक्त तिच्यासाठी विसरलास. अरे घसरून घसरून स्वतःच्या जीवावरतीच घसरलास. अरे घसरून घसरून स्वतःच्या जीवावरती घसरलास. अरे मानवी जन्म पुन्हा मिळत नसतो बाळा. अरे मानवी जन्म पुन्हा मिळत नसतो बाळा. बंद कर तुझे सोंग ढोंग, बंद कर प्रेमाची शाळा. बंद कर तुझे सोंग ढोंग, बंद कर प्रेमाची शाळा. तिच्यापेक्षा महत्त्वाची आई आणि माती. तिच्यापेक्षा महत्त्वाची आई आणि माती. आयुष्यभर जपणारी खरीखुरी नाती. आयुष्यभर जपणारी खरीखुरी नाती. त्यांच्यासाठी झट आता नको झुरत बसू. त्यांच्यासाठी झट आता नको झुरत बसू. पूस जरा डोळे गाली येऊ दे रे हसू. पूस जरा डोळे गाली येऊ दे रे हसू. असा कर पराक्रम की पाहिल सारं जग. असा कर पराक्रम की पाहिल सारं जग. मग ती ऑटोमॅटिक मागे येईल बघ. मग ती ऑटोमॅटिक मागे येईल बघ. प्रेम आणि आकर्षणाचा जाणून घे फरक. प्रेम आणि आकर्षणाचा जाणून घे फरक. पोरीसाठी तुझ्या आयुष्याला बनवू नकोस नरक. पोरीसाठी तुझ्या आयुष्याला बनवू नकोस नरक.
तिचं काही सांगू नकोस, ती सुखी राहील दिल्या घरी. तिचं काही सांगू नकोस, ती सुखी राहील दिल्या घरी. अरे तुझ्याही आयुष्यात येईल तुझ्या स्वप्नातली एक परी. अरे तुझ्याही आयुष्यात येईल तुझ्या स्वप्नातली एक परी. पण आत्ता नाही सावरला तर भविष्य तुझं खोल असेल. पण आत्ता नाही सावरला तर भविष्य तुझं खोल असेल. पोरीसाठी फुकट मेला तुझ्या नावावर बोल असेल. पोरीसाठी फुकट मेला तुझ्या नावावर बोल असेल. बाकी कुणाचं अडणार नाही, आईबाप तुझे काय करतील. बाकी कुणाचं अडणार नाही, आईबाप तुझे काय करतील. काळजावर दगड ठेवून रोज जगत जगत मरतील. काळजावर दगड ठेवून रोज जगत जगत मरतील. म्हणून सांगतो प्रेमाच्या जाळ्यात नको झुरत बसू. म्हणून सांगतो प्रेमाच्या जाळ्यात नको झुरत बसू. पूस डोळे गालावरती येऊ दे रे हसू. पूस डोळे गालावरती येऊ दे रे हसू. एकदाच भेटतं आयुष्य बाळा, किड्या मुंग्यांसारखं नाही मरायचं. एकदाच भेटतं आयुष्य बाळा, किड्या मुंग्यांसारखं नाही मरायचं. आपल्यासाठी जगतात ते त्यांच्यावर प्रेम करायचं. आपल्यासाठी जगतात ते त्यांच्यावर प्रेम करायचं. शब्दांक कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला आवडली असेल आणि या कवितेचे संदर्भ तुम्हाला समजले असेल तर प्लीज मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.